Hello guys, welcome to the Kulkarni's vlogs. आमची स्टार्टिंग आहे, थोडंसं समजून घ्या. तर अ, खरं तर आमच्या फॅमिलीमध्ये एक न्यू मेंबर ॲड होणार आहे, तर त्याच्याच आगमनासाठी आम्ही जाणार आहोत आता गावी. कधी होईल हे माहीत नाही, पण लवकरच आम्ही ती न्यूज तुम्हाला ह्याच व्हिडिओच्या पुढे म्हणजे कंटिन्युअस ठेवू आम्ही. असं नाही की अर्ध अर्ध, बट कंटिन्युअस ठेवू. माझे दोन दोन प्रमोशन होत आहेत दोन्ही साईडनी, हे तुम्हाला पुढे अजून कळेल. अजून व्लॉग्स टाकू, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की माझे दोन प्रमोशन्स कसे होत आहेत. तर आपण आता हे विचारायला जाऊया आपल्या तरुण दी यंग आजी साहेबांना.
मी आता थोडेच दिवसात आजी होणार आहे. आपल्या लेकीला बाळ होणं म्हणजे हे खूप आनंदाची गोष्ट असते. आम्ही पण आतुर आहे आमचं न्यू मेंबर फॅमिलीमध्ये यायला. आम्ही पण खूप आतुर आहे, त्याची वाट बघतोय. आता बघू.
कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉगमध्ये. आता आपण विचारूया आमच्या मामा शेठला. शेठ, आपला न्यू मेंबर येणार आहे फॅमिलीमध्ये, आपल्याला जॉईन होणार आहे एक छुटकू, कसं वाटतंय?
खूप छान वाटते मला.
<laughs> इंटरव्ह्यू नाही देते तू, ब्लॉग काढतोय आपण.
हो हो, मला खूप छान वाटते, आनंद वाटते.
मामा होणार आहे आता, लवकरात लवकर मामी हो हीच इच्छा.
मामा होणार अजून दुसरं काय. हा, तिचा पाय गुण चांगला असो तिचा आणि तिचा.
मग हे बघा, मग आम्ही असं न्यू मेंबरचं आगमन झालं की आम्ही असं डान्स करणार. धित्तन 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 धित्तन.
धिक धिक स्टार्टिंग आहे गाईज, समजून घ्या. काही चूक झाली तर तुम्हीच आहात आम्हाला समजून घेणारी. बाय, कंटिन्यू राहा ह्याच ब्लॉगच्या पुढे. कंटिन्यू आम्ही पूर्ण सगळं दाखवणार आहोत, कसं आमचा न्यू मेंबर येतोय, कसं आम्ही त्याच्या म्हणजे तो येण्यासाठी आधीचं आमचं सगळं प्लॅनिंग, आधीचं आमचं सगळं गोष्टी, ते दिवस, ते सगळं आम्ही शूट करणार आहोत. तर आमच्या ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.
आमच्या जिजूंना आम्हाला दाखवायचं नाहीये की आम्ही व्हिडिओ काढतोय. हा माणूस येऊन गेला समोरून, आमचा ब्लॉग खराब करून गेला. आता आम्ही जात, माणसं आम्हाला खूप डिस्टर्ब करतात. हे बघा, हे कसे हसतात बघा, बघा, दिसतंय दिसतंय, बघा बघा बघा. हाय, परत आलेली आहे मी अजून एक व्हिडिओ क्लिप घेऊन. आता मी आलेली आहे दीदीकडे. फायनली आम्ही भेटलेलो आहोत. आमचा बबडू आहे. आता आमचा बबडू आम्हाला भेटणार आहे थोड्याच वेळात किंवा आज, काय माहीत नाही, पण लवकरच आम्ही त्याला भेटणार आहोत आणि आम्ही मस्त एन्जॉय करणार आहोत. कसं वाटतंय दीदी?
एक्साइटमेंट पण वाटते, भीती पण वाटते. काय होतं बघू.
मिक्स्ड इमोशन्स.
त्रास तर मला थोडा होतोय.
<laughs> ठीक आहे, आता आपण दीदी आपली जेव्हा आता हॉस्पिटलला जाईल तेव्हाचा आम्ही ब्लॉग शूट करू.
चेहरा कसा झालाय माझा, सुजलाय.
ठीक आहे ठीक आहे, थोडंसं सहन करना पडता है. <laughs> चला, बाकीचं नंतर.
गाजर.
हो, खूप दगदग होते. आम्ही आता आलेलो आहोत. दीदी कसं वाटतंय? सारखे सारखे
सांगू नाही शकत कसं वाटतंय. भीती वाटते, एक्साइटमेंट वाटते,
भीती वाटते, एक्साइटमेंट वाटते, हॅप्पी पण आहे थोडंसं.
असं वाटतंय रात्र कधी होईल, संध्याकाळ.
आम्ही सगळेच सगळेच असे थोडेसे टेन्स आहोत. आम्ही सगळे शांत होऊन गेलेलो आहोत. ठीक आहे, आम्हाला काय थोडे काही काही क्लिप्स घेता आले नाही कारण थोडंसं वेळेचं हे, पण आम्ही थोडंफार जे काय घेतलं आहे ते सगळं जोडू आणि तुम्हाला दाखवू, नक्की दाखवू आम्ही, है की नाही? बोल.
नक्की दाखवू.
<laughs> चला बाकीचं नंतर, कारण आता आम्हाला काहीच बोलण्याची स्थिती नाही आहे. चलो
आहे ते देवावर नाव ठेवायचं, म्हणजे परमेश्वर, बस. मस्त असं रिलॅक्स झोपायचं.
आलेलो आहोत आता आम्ही.
अर्धा तासात बाहेर.
सगळे आलेले आहेत बघा. आता आमची दीदी आहे थोड्याशा वेळानंतर जाणार आहे. आणि जिजू आमचे फनी फेस करणार नाही. काय म्हणते, काय म्हणते, बोल ना गं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Vlog vlog.
Video केला, फोटो काढला.
डोळ्यात बोट घालतो, डोळ्यात बोट घालतो, तो डोळ्यात बोट घालतोय.
मामी मामी डोळ्यात बोट घालतो तो काढला का?
चालेल हा, मी करते आई.
आली आमची.
स्वागत स्वागत.
दोन
हो.